होळीचा सण जवळ आलेला आहे. या निमित्तानं आपल्या नातेवाईकांना भेटण्याचे मनसुबे आता तुम्ही बांधत असालच. दिल्ली, अहमदाबाद, कोलकाता असा प्रवास करण्यासाठी आता तुम्हाला रेल्वेचं कन्फर्म तिकीट नाही मिळालं तरी हरकत नाही, कारण आता विमानाचा प्रवास स्वस्त झालाय. इंडिगो या एअरलाइन्सनं होळीच्या निमित्तानं विमान तिकिटांचे दर कमी केले आहेत. इंडिगो विमानाचा देशांतर्गत विमान सेवेचं तिकीट हे 899 रुपये आहे. मुंबई दिल्ली हे विमानाचा प्रवास आता स्वस्त झालाय. 2399 रुपये तिकीट असेल. मुंबई अहमदाबाद 1499 रुपये, मुंबई बंगळुरू 2199 रुपये, मुंबई गोवा 1799 रुपये, मुंबई चेन्नई 2299 रुपये, मुंबई नागपूर 2199 रुपये, मुंबई तिरुवनंतपुरम इथे 2999 रुपयांमध्ये तुम्हाला जाता येणार आहे. मुंबई जम्मू 4999 रुपये, मुंबई दुबई असा जर प्रवास करणार असाल तर तिकीट आहे 6999 रुपये, मुंबई मस्कत 5199 रुपये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.